बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एका
येवल्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं आणि आज संविधान दिन असल्यामुळे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे. तसेच सव्वीस नोव्हेंबरला दोन हजार आठ मध्ये जो मुंबईमध्ये भ्याड हल्ला झाला आणि हल्ल्यामध्ये जे अधिक कर्तव्यदक्ष अधिकारी जे शहीद झाले त्यांना देखील या ठिकाणी आम्ही विनम्रपणे त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.